कामगार योजनेशी जे कनेक्टेड असणारे हॉस्पिटल आपण कसे चेक करायचे, त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरहून स्क्रीनिंग आणि ट्रीटमेंट हे ॲप डाउनलोड करायचे. ॲप डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला इथं बेनिफिशरी ID म्हणजे तुमचा जो कामगार योजनेचा ID आहे तो टाकून किंवा मोबाईल नंबर टाकून ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला असं पॅनल ओपन होईल. त्यानंतर तुम्ही पॅनल केलेले क्लिनिक या ऑप्शनवर क्लिक करून पण इथं हॉस्पिटल चेक करू शकता, जे क्लिनिक तुमचे अटॅच आहेत कामगार योजनेशी. येथे तुम्हाला कसल्याही प्रकारची फीस लागणार नाही, तसेच कोणत्याही औषध उपचारासाठी पण तुम्हाला फीस पैसे लागणार नाहीत. तर तसेच तुम्ही पॅनल केलेले हॉस्पिटल यामध्ये पण तुम्ही हॉस्पिटल चेक, तसेच खाली एक ऑप्शन आहे रेडिओलॉजिस्ट केंद्र म्हणजे सोनोग्राफी केंद्र वगैरे, ते पण तुम्हाला इथून माहिती भेटेल की या योजनेसोबत हे हॉस्पिटल किंवा सोनोग्राफी सेंटर कनेक्टेड आहेत. इथे तुम्हाला एक सल्लागार म्हणजे जो या योजनेशी कनेक्टेड असणारा पर्सन तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी पण कनेक्ट करून या योजनेविषयी माहिती घेऊ शकता. धन्यवाद.